विधिमंडळ अधिवेशनाचा आजचा शेवटचा दिवस आहे. अंतिम आठवडा प्रस्तावावर चर्चा होणार आहे. मुख्यमंत्री devendra fadnavis प्रस्तावावर उत्तर देणार असल्याचं कळतंय. विविध मुद्द्यांवरून विरोधक सरकारला घेरण्याची ही शक्यता वर्तवली जाते. शेवटच्या दिवशी विरोधी पक्षनेतेपद मिळणार का याकडेही सगळ्यांचं लक्ष लागलेलं आहे. विधिमंडळ अधिवेशनाचा आजचा शेवटचा दिवस आहे, तर विरोधक सरकारला विविध मुद्द्यांवरून कोंडीत पकडण्याचा प्रयत्न करतील, तर प्रलंबित विधेयक ठराव पारित करून घेण्याचं आवाहन सरकारसमोर असणार आहे. अंतिम आठवडा प्रस्तावावरही चर्चा होणार असल्याचं कळतंय. तसंच विरोधी पक्षनेतेपदाबाबत आज निर्णय होतो की नाही हे पाहणंही महत्त्वाचं ठरणार आहे. डॉक्टर नरेंद्र दाभोळकर आणि कॉम्रेड पानसरे यांची हत्या करणारे मूळ सूत्रधार पकडण्याबाबत विरोधक प्रश्न उपस्थित करण्याची शक्यता वर्तवली जाते. तर याच संदर्भात ताजे अपडेट देत आहेत आपले प्रतिनिधी कपिल राऊत. कपिल, आजचा अधिवेशनाचा शेवटचा दिवस आहे, नेमकं काय आजच्या दिवसात घडणार आहे? विरोधी पक्षनेता मिळणार की नाही? अनेक प्रश्न आज उपस्थित होण्याची शक्यता आहे, नेमकं काय?
नक्कीच आज शेवटचा दिवस आहे अधिवेशनाचा आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे अंतिम आठवडा प्रस्तावावरती आज चर्चा होईल आणि त्यानंतर सर्वात महत्त्वाचं म्हणजे मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री दोघंही या सर्व अंतिम आठवड्याच्या प्रस्तावावरती उत्तर देतील आणि ह्या उत्तरामध्ये खूप काही दडलेलं आहे. सर्वात महत्त्वाचं म्हणजे जे विधानसभेमध्ये मुख्यमंत्री तर विधान परिषदेमध्ये उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे उत्तर देणार आहेत आणि ह्या उत्तरामध्ये अनेक प्रश्नांची उत्तरं मिळू शकतात. कदाचित जो विरोधी पक्षनेता आहे त्याच्याबद्दल काय बोलतात, त्याच्यानंतर विरोधकांनी जे आरोप केलेले आहेत, विरोधकांनी अनेक आरोप केलेले आहेत, त्याच्यावरती काय उत्तर असणार आहेत, या सर्वांकडे लक्ष असणार आहेत. आणि हे सर्व सभागृह सुरू असताना त्यानंतर विरोधी पक्षनेत्याची एक महत्त्वाची पत्रकार परिषद होणार आहे. त्यांच्यानंतर मग सत्ताधाऱ्यांची एक महत्त्वाची पत्रकार परिषद होणार आहे आणि यामध्येही आरोप प्रत्यारोपाची छड्या पाहायला मिळत आहेत. सर्वात महत्त्वाचं म्हणजे विदर्भासाठी हे अधिवेशन असताना विदर्भाला काय मिळालं हा एक प्रश्न सर्वात महत्त्वाचा उपस्थित असणार आहे. त्याचबरोबर सर्वात महत्त्वाचं म्हणजे Zee 24 तासनी जे दोन स्टोरीज समोर आणल्या, तर दोन प्रकरणं समोर आणली होती, जमीन गैरव्यवहार प्रकरण जे पार्थ पवारचं होतं त्याच्यावरतीही काल चर्चा झालेली आहे, विरोधक आक्रमक झाले होते. त्याचबरोबर पालघरमध्ये जे मुलींना विक्री करतात असं जे रॅकेट आहे ते आपण समोर आणलं होतं, धक्कादायक बातमी समोर आणली होती, त्याच्यावरही काल विरोधक बोलले आहेत. ह्या दोन गोष्टीचे हे पडसाद आज उमटू शकतात विधान भवनात, विधान परिषदेमध्ये. सर्वात महत्त्वाचं म्हणजे मुख्यमंत्री जे गृहराज्यमंत्री आहेत ते काय उत्तर देत आहेत त्यांच्याकडे सर्वांचं लक्ष असणार आहेत. एकनाथ शिंदे काय बोलतात त्यांच्याकडे सर्वांचं लक्ष असणार आहे. त्यामुळे या सर्व गोष्टीची उत्तरं आज मिळणार आहेत. खरं तर विरोधक पहिल्यापासून आक्रमक होते का आम्हाला विरोधी पक्ष नेता द्या, त्या संदर्भात uddhav thackeray स्वतः अपील केली आहे, दोघं जे अध्यक्ष असतील किंवा मुख्यमंत्री यांची भेट घेतली आहे. त्यामुळे एकंदरीतच विरोधी पक्षाचा शेवटच्या दिवसापर्यंत मिळालं नाहीये, पण याच्यावरती काही निर्णय होतो का याकडे सर्वांचं लक्ष असणार आहे. विदर्भात बिबट्याचा विषय असेल, शेतकऱ्यांचा विषय असेल, ह्या सर्व गोष्टीची चर्चा झालेली आहे, याच्यावरती उत्तरं काय आहे हे पाहणं गरजेचं असणार.
अगदी निश्चित कपिल,
खरं तर बिबट्या हा विषय खूप गाजतोय, त्यामुळे ह्यावरती काय अंकुश लागतो का याकडे सर्वांचं लक्ष असणार आहे.
अगदी कपिल, अगदी धन्यवाद कपिल ताजे अपडेट देण्यासाठी. आम्ही वेळोवेळी तुमच्याकडून या संदर्भातले ताजे अपडेट घेत राहणार आहोत. तुर्तास आपण पाहतोय आजचा अधिवेशनाचा शेवटचा दिवस आहे, अनेक मुद्दे गाजण्याची शक्यता आहे.
Zee 24 Taas.